जगदविख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, युग परावर्तक, राष्ट्रसंत भगवान बाबा या गौरव ग्रंथातील अनुक्रमांक 18 वरील लेखाशीर्ष आहे. धैर्य हा भगवंताचा परिचय आहे आणि अखेर नारायणगड सोडला. नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून लोककल्याणकारी कार्य करत असताना देशभरात खूप मोठ्या प्रमाणात नावलौकिक झाला होता. देशभर नावलौकिक होत असताना दुसऱ्या बाजूला कट कारस्थान षडयंत्र हे देखील चालू होते. अनेक षडयंत्र करून काही उपयोग होत नव्हता. सगळी षडयंत्र शेवटी निष्फळ ठरली. काही उपयोग होत नाही हे लक्षात येताच मग शेवटी अस्त्र म्हणून न्यायालयाचा मार्ग अवलंबला गेला. भगवान बाबा हे न्यायनीती धर्म मार्गाचे अनुकरण करणारे संत होते. महंत पदासाठी वाद नकोच ही बाबांची भूमिका होती. काही लोकांना वारसा हक्काने माणिक बाबा यांचे पुतणे यांना गादीवर बसवायचं होतं, म्हणून नसलेला वारसा हक्क वाद निर्माण करून प्रकरण न्यायप्रविष्ट केलं गेलं. न्यायालयाच्या दृष्टीने वारसा हा वारसा हक्काने दिला जातो आणि कायदेशीर वारसाचा निकाल ट्रस्टीला अपेक्षित होता आणि तसाच निकाल लागला आणि नारायणगड अखेर बाबांनी सोडला. पण तो प्रसंग बाबांचं धैर्य, भगवंताचा परिचय देऊन गेलं. सर्वसामान्य माणसाला मर्यादा असते. आपलं धैर्य आपली मर्यादा निर्धारित करीत असतं. धैर्याचा महामेरू म्हणजे ईश्वर अंशावतारच, म्हणून धैर्य हा भगवंताचा परिचय आहे. अयोध्या नरेश, जगाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांना देखील जीवनात अनेक कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागलं होतं, तरी ते यत्किंचितही डळमळीत झाले नाहीत. प्रभू श्रीराम यांचं अनेक प्रसंगात प्रकट झालेलं धैर्य भगवंताचा परिचय करून देणारं ठरलं. त्याप्रमाणे 19व्या शतकात श्री भगवान विष्णू यांचे अंश अवतार राष्ट्रसंत भगवान बाबा यांना देखील क्षणोक्षणी प्रचंड कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागलं. पण ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम संत श्रेष्ठ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज हे कठीण प्रसंगाला धैर्याचे महामेरू म्हणून सामोरे गेले, त्याच पद्धतीने शांती ब्रह्म ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा हे देखील लोककल्याणकारी कार्य करत असताना अनेक कठीण प्रसंगाला सामोरे गेले, म्हणून धैर्याचे महामेरू ठरले. धैर्याचा महामेरू हाच भगवंताचा भगवत्ताचा परिचय असतो.
समाजात अनादी काळापासून काही दुष्ट शक्ती कार्यरत असतात. अगदी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांना देखील समाजकंटकांनी त्रास दिलाच होता, पण ते डगमगले नाहीत, धैर्याने सामोरे गेले. त्याचप्रमाणे राष्ट्रसंत भगवान बाबा यांना देखील क्षणोक्षणी प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास झाला. बाबा हे जगत उद्धारक होते. ब्रह्मचारी संत परंपरेचे महामेरू होते. बाबांच्या धैर्याने बाबांची भगवत्ता प्रकट झाली. प्रसंग कठीण होता. माणिक बाबा यांनी संत भगवान बाबा यांची नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून निवड केली होती. नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून बाबांनी ऐतिहासिक कार्य देखील केले होते. कालांतराने महंत माणिक बाबा वैकुंठवासी झाले. तदनंतर नारायणगडावर वारसा हक्काचा वाद सुरू झाला. संतांना जात धर्म पंथ नसतो, फक्त गुणवत्ता म्हणूनच माणिक बाबा यांनी राष्ट्रसंत भगवान बाबा यांची उत्तराधिकारी म्हणून निवड केली होती. फक्त निवडच नाही तर आबाजीचे भगवान असे नामकरण देखील नारायणगडावर झालेल्या साक्षात्कारादरम्यान माणिक बाबा यांनी केलं होतं. बैसोनी गरुडावरी साक्षात्कारिले गुरु नाम ठेविले भगवान. माणिक बाबा यांनी गुरुमंत्र देण्यासाठी जेव्हा दिव्य परीक्षेचं आव्हान केलं त्यावेळी या परीक्षेत आबाजी उत्तीर्ण झाले आणि याच दरम्यान साक्षात्कार देखील झाला आणि त्यावेळी भगवान विष्णू यांचे अंश अवतार म्हणून भगवान हे नामकरण माणिक बाबा यांनी केलं. एवढा प्रचंड जिव्हाळा, आपुलकी गुरु शिष्यामध्ये होती, म्हणून माणिक बाबा यांनी भगवान बाबा यांना उत्तराधिकारी म्हणून निवडलं. पण त्यांच्या वैकुंठ गमनानंतर काही लोकांनी त्यांच्या पुतण्याला वारसा हक्काने महंतपदी विराजमान करावं अशा पद्धतीने हालचाली आरंभ केल्या. कायद्यानुसार वारसा हक्क हा रक्त नाते संबंध इथपर्यंत मर्यादित असतो. हाच वारसा हक्क आणि नारायणगडावरील वारसावाद टोकाला जाऊ नये म्हणून आपण महंतपद त्याग करून हिमालयात जाऊ असा बाबांनी विचार केला आणि अखेर तो दिवस उजळला. काही उतावीळ लोक नारायणगडाचा ताबा घेण्यासाठी आले. बाबांनी गुरूंच्या समाधीचं दर्शन घेतलं, अखेरचा दंडवत घातला आणि गडाच्या चाव्या, अंगावरील दागिने, सर्व वस्तू माणिक बाबा यांच्या समाधीसमोर अर्पित करून चौकात येऊन उभे राहिले. बाबांचे भक्त देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच वेळी एक समाजकंटकाने जवळ येऊन त्याने अंगावरील उर्वरित वस्त्र देखील फेडून घेतले. बाजूला उभा अंगरक्षक त्याच्या अंगावर असणारा पंचा बाबांनी घेतला आणि तो अंगावर गुंडाळला. 35-40 वर्ष राज्यभर देशभर कीर्तन करत लोकांनी दिलेली प्रचंड देणगी ही गडाच्या तिजोरीत ठेवून बाबा निघाले. तरी देखील अंगावरील वस्त्र काढणं भक्तांना रुचलं नाही. संघर्ष पेटेल अशी स्थिती निर्माण झाली होती. याच वेळी बाबांच्या धैर्याची भगवत्ता उदयास आली. बाबांनी आपल्या भक्तांना आव्हान केलं, महंतपद म्हणजे भिक्षेची झोळी आहे, त्यासाठी वाद करण्याची गरज नाही, कोणीही वादाच्या भूमिकेत जाऊ नये, हा माझा आदेश आहे. लाखो भक्त त्या ठिकाणी उपस्थित होते, पण बाबांच्या आदेशाचं उल्लंघन कसं करणार म्हणून शांत बसले. आणि बाबांनी देखील हा प्रसंग धैर्याचा महामेरू म्हणून आपल्या भगवत्तेचा परिचय दिला. आणि साधारणतः 1950चा कालावधी होता. याच कालावधीत शेवटचा नमस्कार करून नारायणगड सोडला.